श्रोते नमस्कार. चिंतन कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत हिमालय अनुभूती भाग चौथा. लेखिका डॉक्टर अमिता कुलकर्णी. हिमालयातल्या, विशेषतः उत्तराखंडातल्या गेल्या कैक वर्षांच्या भटकंतीत विलक्षण अनुभव आलेत. या अनाकलनीय अनुभवांना फ्रेंडली स्पिरिट फिनोमिना अर्थात पारलौकिक शक्तीची मदत असं म्हणतात. आत्यंतिक संकटाच्या काळात कुठून तरी झालेली मदत. हा अनुभव आहे कालिंदी पास करताना. कालिंदी पास हा एक अतिशय हार्डकोर ट्रेक आहे, 90 किलोमीटरचा, जो गंगोत्री आणि बद्रीनाथ हे दोन धाम दुर्गम हिमालयीन प्रदेशातून जातो. काही ग्लेशियर्स आणि हिमालयीन शिखरांच्या मधून जाणारा हा दुर्गम ट्रेक. नंदनवनला जाण्यासाठी तपोवनहून खाली उतरावं लागतं आणि त्यासाठी गंगोत्री ग्लेशियरवर चढून तो पार करावा लागतो. गंगोत्री ग्लेशियरवर चढून पुन्हा उतरून नंदनवनसाठी चढावं लागतं. या ग्लेशियरवर चालणं हे अत्यंत धोकादायक, फार सावधपणानं चालावं लागतं. ग्लेशियर हिमनदीवरून चालताना त्याच्या आतल्या वाहत्या पाण्याचा आवाज आणि तो प्रवाह पायांना जाणवतही होता. काही तासानं चतुरंगी ग्लेशियर दृष्टीपथात आला. नावाप्रमाणे चार रंगाचा. पुन्हा एक खाई, दरी. ती ओलांडल्याशिवाय चतुरंगी ग्लेशियर ओलांडता येत नाही. निसर्ग हा सहजासहजी मानवाला आपल्याशी दोस्ती करू देत नाही. तो मानवाची परीक्षा घेत असतो. त्यासाठी सगळं जास्तीत जास्त आव्हानात्मक बनवलं जातं, कारण शेवटी सहजसाध्य गोष्टींना किंमत राहत नाही. हिमालय तर सहजसाध्य नाहीच, कारण मग त्याची अपूर्वाई कशी राहणार? त्याचं अप्रूप ते काय मग? इथे दोन्ही बाजूंना ग्लेशियर्स आहेत आणि ग्लेशियर्समध्ये निर्माण झालेली धोकादायक तळी. ही तळी बर्फानं झाकलेली, सुंदर स्फटिकासारखी दिसणारी तळी आतून शिकाऱ्याच्या जाळ्यासारखी आहेत. चालताना दम लागला होता. डावीकडे सरळसोट पहाड आणि उजवीकडे एकदम तीव्र उतार, जो जवळजवळ 50 फूट खाली असणाऱ्या खोल क्रेवॅसेसनं भरलेल्या चतुरंगी ग्लेशियरला जाऊन मिळणारा. अशा मार्गावर चालताना दिसतं ते फक्त पुढचं पाऊल कुठं टाकायचंय ते स्थान, आणि ऐकायला येतात फक्त स्वतःच्याच हृदयाचे ठोके आणि नीरव शांतता. अचानक मला माझ्या कानांपाशी कुणाचे तरी श्वासाचे आवाज अगदी स्पष्ट ऐकू आले. क्षणातच माझ्याजवळ कुणीतरी काहीतरी बोलल्याचा भास झाला. मी मागे वळून बघितलं आणि त्याच क्षणी माझा तोल गेला. उजव्या हातातल्या काठीवर बॅलन्स करायचा प्रयत्न करतानाच पाय सरकला आणि चतुरंगी ग्लेशियरला जाऊन मिळणाऱ्या त्या उतारावर मी घसरत गेले. पाठीवर 15 किलोंची बॅकपॅक, 50 मीटर खाली घसरत चतुरंगी ग्लेशियरमधल्या खाईच्या क्रिवासच्या तोंडाशी. माझ्या हातात असलेल्या काठीनं मी स्वतःला सावरायचा आटोकाट प्रयत्न केला. आता ह्या क्रिवासमध्येच गडप होणार या कल्पनेनं डोळे गच्च मिटले. डोळ्यासमोर आकृती स्पष्ट झाली. तेजपुंज भेदक डोळे. कुणीतरी हाक मारत होतं मोठ्यांदा, दीदी स्टिक लगाओ स्टिक. मी सर्व शक्तीनिशी स्टिक बर्फात घुसवण्याचा प्रयत्न केला.
पण बळ कमी पडलं. अचानक कुणीतरी दाब दिल्यासारखी ती स्टिक उभी राहिली आणि माझा प्रवासही. एक स्टिक जी अर्धा इंच बर्फात गाडली गेली होती आणि त्याच्या एका आधारावर मी थांबले. जणू खाली घसरत जाताना मला अचानक कुणीतरी थांबवलं प्रयत्नपूर्वक. सोबतच्या हाय अल्टिट्यूड पोर्टरने, सुबनूने मी घसरते बघितल्यावर उडी मारली होती माझ्यापुढे आणि आडवा होऊन थांबला मला अडवण्यासाठी. मी थांबले नसते तर दोघंही खाईत गेलो असतो. सोनी गाईडनं आईस ॲक्स बर्फात गाडून दोर फेकले होते दोघांसाठी. एका स्टिकच्या आधारावर लटकून राहिले, पण तिला सर्व शक्तीनिशी बर्फात उभं करणारी ती अदृश्य शक्ती कुणी वेगळीच होती. अर्थातच सुबनू आणि सोनी यांनी स्वतःचे जीव धोक्यात घातले होते, ते प्रत्यक्ष परमेश्वरी दूतच. अशा अनेक घटना आपल्या आयुष्यात घडतात. या शक्तीचा प्रत्यय येतो, त्यासाठी आवश्यक असतं ते मनापासून साद घालणं. मग त्याला प्रतिसाद मिळतोच. आपण अनुभवतच असतो ही शक्ती, फक्त आपल्याला कळत नाही काय आहे ते. मी निसर्गाची उतराई आहे, आपली साद कधीच वाया जात नाही. असे प्रतिसाद आपल्याला कळत नकळत मिळतात, फक्त ते ओळखण्यासाठी आपलं मन आणि नजर सक्षम हवी. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकत होतात हिमालय अनुभूती या विषयावरलं डॉ. अमिता कुलकर्णी यांचं चौथं भाषण. निर्मिती सहाय्य आशिष शेडगे, वाचक स्वर आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.